मूर्तिजापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा भरूनही कुठलीही मदत मिळाली नसल्यानं हातात केवळ धुपाटणे आले आहे. तालुक्यात पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. यासाठी शेकडो शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे, परंतु मोबदला म्हणून हातात फुटकी कवडीही मिळाली नसल्यानं पीक विमा कवच केवळ शेतकऱ्यांसाठी मृगजळ ठरत आहे. सरकारनं मोठा गाजावाजा करत 1 रुपयात पीक विमा योजनेची सुरुवात केली, मात्र पावसाळ्यात खरीपाच्या पिकांचं मोठं नुकसान होऊनही विमा तर दूरच, नुकसान भरपाई सुद्धा शेतकऱ्यांना मिळाली नसल्यानं रब्बी हंगामासाठी पीक विमा का काढावा असा प्रश्न उपस्थित केला आहे. गतवर्षी रब्बी पिकाचाही विमा शेतकऱ्यांनी उतरविला होता, मात्र तालुक्यातील काही मंडळात अत्यल्प विम्याची मदत देऊन बोळवण केली, तर काहींना छदामही मिळाला नसल्यानं शेतकऱ्यांनी विमा कंपनी आणि सरकारवर नाराजी दर्शविली आहे. शासनानं मोठा गाजावाजा करत 1 रुपयात पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता, मात्र खरीप हंगामात अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे पीक विमा कंपन्यांविषयी शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष दिसून येतोय. सरकार शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविते, परंतु अंमलबजावणीसाठी उपाययोजना करत नसल्याचं वास्तव्य समोर आलंय. उत्पन्न खर्चही निघत नाही, तर दुसरीकडे पीक विमा कंपन्याही भरपाई देत नसल्यानं रब्बी हंगामात का विमा काढावा असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. शेतकऱ्यांना पीक विमा देताना सरकारनं विमा कंपन्यांकडून भरपाईसाठीच्या उपाययोजना करून घ्याव्यात. केवळ विमा कंपन्या आणि शासनाकडून पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या नावावर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार सुरू आहे. शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाई ताबडतोब देण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
खरीप हंगाम 2023चा पीक विमा आज रोजीपर्यंत आम्हा शेतकऱ्यांना मिळाला नाही. माननीय आमदार साहेब यांनी कलेक्टरच्या दालनात बैठक घेऊन सर्व शेतकऱ्यांना 10 ते 15 दिवसात पैसे देण्याचे सांगितले होते, तरी कृषी विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात, पीक विमा कंपनीवर कारवाई करण्यात आली नाही. आज आम्ही पीक विमा कंपनीकडे न्याय मागण्यासाठी कृषी विभागाकडे आलो असता कृषी विभाग साहेबांनी आतापर्यंतही कंपनीला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार करून कळवलं नाही. आणि खरीप हंगाम नवीन 2024 संपत आला आहे, खरीप 23चेच पैसे मिळाले नाही, म्हणजे कृषी विभाग काय करत आहे हे आमच्या लक्षात येत नाही आहे. आणि शेतकऱ्याला न्याय कोण देईन हा विचार पडलेला आहे. माननीय आमदार महोदय आणि कलेक्टराचे आदेशाचं कुठेही पालन होताना दिसत नाही आहे.
या संदर्भात आपण कंप्लेंट केल्या आहेत का, तक्रारी केल्या आहेत?
हो का, कंप्लेंट केली आहे, वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. आमदार महोदय यांनी बैठकी लावली कलेक्टर ऑफिसला. कलेक्टर महोदयासमोर 2-3 आमदार होते, भारसाकळे साहेब होते, मिटकरी साहेब आणि हरीशभाऊ पिंपळे. माननीय हरीशभाऊ पिंपळे यांनी बैठक घेऊन स्ट्रिक्ट सांगितलं, जर तुम्ही 10-15 पैसे दिले नाही तर तुमच्यावर FIR नोंदवण्यात येईल, फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल, ब्लॅकलिस्ट करण्यात येईल. तरी कंपनीला कोणत्याही प्रकारचा हे पडत नाही आहे. तर शासन हतबल झालेलं दिसत आहे पीक विमा कंपनी पुढे.
आणि शेतकऱ्याची लूट करत आहे पीक विमा कंपनी अक्षरशः.
प्रतिनिधी सुमित सोनोने, NTV news Marathi, Murtijapur, Akola.